नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news18 lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. राज्यसभेची निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी भाजपनं आपला तिसरा उमेदवार मागे घ्यावा यासाठी महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीचे नेते आणि फडणवीस यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. भाजपनं आपला राज्यसभेसाठीचा तिसरा उमेदवार मागे घेतला तरच ही निवडणूक बिनविरोध होऊ शकते. मात्र या भेटीनंतरही भाजप तिसरा उमेदवार लढवण्यावरती ठाम असल्याचं सूत्रांकडून कळतंय. तसंच तिसऱ्या उमेदवारासाठी मतांची जुळवाजुळव झाल्याचं सुद्धा कळतंय. राज्यसभेची उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस असल्यामुळे आता भाजप काय भूमिका घेणार हे बघावं लागणार आहे. यासाठीच महाविकास आघाडीच्या नेत्यांचं शिष्टमंडळ हे भाजपचे नेते devendra fadnavis यांची भेट घेण्यासाठी गेलेले आहे. राज्यसभेचा उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. भाजपनं उमेदवार मागे घ्यावा याबाबतची ही चर्चा सुरू आहे. आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर आपल्यासोबत आहेत. तुषार, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ गेलंय फडणवीसांच्या भेटीला, काय अधिक माहिती?
श्वेता, आपण जर पाहिलं असेल तर राज्यसभेच्या उमेदवारीचा अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. दुपारी 3 वाजताची ही शेवटची मुदत असणार आहे, कारण की आता शिवसेनेकडून संजय पवार आणि भाजपाकडून धनंजय महाडिक ह्या दोघांनीही उमेदवारी अर्ज मागे घेतलेला आहे आणि सहाव्या जागेसाठी आता आपलं या दोन्ही उमेदवारांबाबत मतदान होताना पाहायला मिळणार आहे. जर मतदान झालं तर घोडेबाजार होणार यात मात्र कोणतीही शंका नाहीये, कारण की दोन्ही पक्षांचा आपण जर विचार केला, एकीकडे mahavikas aghadi आणि दुसरीकडे भाजपा, तर भाजपा या पक्षाकडे तुर्तास 29 मतं आहेत आणि अपक्ष आणि मित्र पक्षांच्या सहाय्याने ते त्यांचा उमेदवार निवडून आणू शकतात असा आत्मविश्वास स्वतः devendra fadnavis यांनी माध्यमांसमोर व्यक्त केलेला आहे. तर दुसरीकडे संजय पवार महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत, ज्यांना शिवसेनेच्या कोटातून उमेदवारी देण्यात आलेले आहे, ते देखील निवडून येतील असं संजय राऊत वारंवार आपल्याला सांगताना पाहायला मिळतात. आतापर्यंत आपण इतिहास जर पाहिला तर जर या सामंजस्याने उमेदवारी अर्ज मागे घेण्यात आला नाही तर या ठिकाणी वोटिंग होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि हे मतदान होत असताना घोडेबाजार होणार यामध्ये मात्र कोणतीही शंका नाही, कारण की जे उर्वरित अपक्ष 13 मतं आहेत त्या अपक्षांवरती सर्व मदार असणार आहे. अपक्षांची मतं ज्यांच्या बाजूने असणार तो उमेदवार निवडून येणार आहे, कारण की अपक्ष उमेदवार आणि मित्रपक्ष या दोघांनाही व्हीप नसतो, त्यामुळे ते त्यांना मतदान करताना मत दाखवणं हे बंधनकारक नसणार आहे. त्यामुळे ते नेमकं कोणाला मतदान करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे घोडेबाजार रोखण्यासाठी महाविकास आघाडीकडून या ठिकाणी आपल्याला हालचाली सुरू असल्याचं पाहायला मिळतात आणि महाविकास आघाडीचे प्रमुख 3 पक्षाचे 3 नेते, राष्ट्रवादीमधून chhagan bhujbal, काँग्रेसमधून सुनील केदार, त्याचप्रमाणे शिवसेनेमधून उद्धव ठाकरे यांचे जवळचे विश्वासू सहकारी म्हणून अनिल देसाई यांना ओळखलं जातं. या तिन्ही नेत्यांना सागर बंगल्यावरती पाचारण करण्यात आलं. त्या ठिकाणी devendra fadnavis आणि भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्याशी अजूनही चर्चा सुरू आहे. मात्र आपल्याला भाजपाच्या गोटातून जी माहिती मिळते त्या माहितीनुसार भाजपा या ठिकाणी धनंजय महाडिक जो उमेदवारी अर्ज भरलेला आहे त्यांचा अर्ज मागे घेणार नाहीये, कारण की भाजपाची मतांची जुळवाजुळव काही दिवसांपासूनच सुरू होती, त्यामुळे त्यांनी हा उमेदवारी अर्ज भरल्याचं स्वतः devendra fadnavis यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता दुपारी 3 वाजेपर्यंत नेमकं महाविकास आघाडीकडून संजय पवार यांचा उमेदवारी अर्ज मागे घेतला जातोय का, किंबहुना जर उमेदवारी अर्ज मागे घेतला नाही तर 10 जूनला मतदान होणार, यामध्ये मात्र कोणतीही शंका नाहीये.
जी
जर मतदान झालं तर घोडेबाजार होणार हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे आत्तापासून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी या ठिकाणी विरोधी पक्षनेते devendra fadnavis असतील, चंद्रकांत पाटील असतील यांची भेट घेऊन मनधरणी करण्याचा प्रयत्न केला जातोय.
जी जी
मात्र त्याला devendra fadnavis कसा प्रतिसाद देतात हे आपल्याला पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
बरोबर. तुषार, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. आपण अपडेट घेत राहूच या बैठकीनंतरचे. आणि आज कोण आपला उमेदवारी अर्ज मागे घेतं का याकडे सुद्धा राजकीय वर्तुळाचं लक्ष असेलच. मात्र ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी महाविकास आघाडीचे हे प्रयत्न. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतली आणि या भेटीवरती संजय राऊत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ऐकूयात.
घोडे बाजार जो नावाचा जो शब्द आहे तो अत्यंत वाईट पद्धतीनं महाराष्ट्रात सुरू झाल्याचं मला दिसतं. राजकारणामध्ये जो पैसा आणला जातोय निवडणुका जिंकण्यासाठी, तो पैसा कुठून येतो याचा तपास ईडीने करायला हवा. आमदार विकत घेण्यासाठी आमदारांना जी प्रलोभनं दाखवली जात आहेत ही आमच्याकडून नाही. ही प्रलोभनं दाखवणारे कोण आहेत आणि कोटी कोटी रुपयाचे जे मी आकडे ऐकतो आहे, या आकड्यांमागचे सूत्रधार कोण आहे हे आज महाराष्ट्राच्या जनतेनं याचा विचार करणं गरजेचं आहे. केंद्रीय तपास यंत्रणांनी त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. अर्थात सर्वपक्षीय शिष्टमंडळ जे आहे ते महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्रातलं वातावरण उत्तम राहावं यासाठी जर विरोधी पक्षनेत्यांना भेटत असेल आणि त्यातून काही चांगला मार्ग निघणार असेल राज्याच्या प्रतिष्ठेच्या दृष्टीनं, तर त्याचं स्वागत सगळ्यांनी केलं पाहिजे.
काश्मीरमध्ये हिंदूंच्या हत्यांचं